अ, दादा, सध्या अ, जिल्हा परिषदेचं वातावरण आहे सगळीकडं, कसं आहे सध्याची परिस्थिती, नक्की कशी आहे गटातली?
आमच्या बेलसर माळशिरस गटामध्ये पंचरंगी लढत त्या ठिकाणी होते आणि ही पंचरंगी लढत होत असताना म्हणजे आमचा उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचा, ते अजय कैलासराव इंगळे आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांना उमेदवारी त्या ठिकाणी दिली.
हम्म. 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 हम्म.
आणि किती उमेदवार रिंगणात जरी असले तरी भारतीय जनता पक्षावर सर्वसामान्य नागरिक, महिला, शेतमजूर, शेतकरी यांचा विश्वास त्या ठिकाणी बसला आहे की हा पक्ष त्या ठिकाणी सत्तेत त्या ठिकाणी आला तर नक्कीच लोकांचा त्या ठिकाणी चांगला प्रगतीच्या मार्गाने जाण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी मदत होणार आहे.
हम्म. हम्म.
आपण आत्ता नगरपालिका, त्याचबरोबर महानगरपालिका, पूर्वीची विधान प आपले विधानसभा, ह्या सगळ्या निवडणुका तुम्ही पाहिल्या की लोकांनी अनेक त्या ठिकाणी मतमतांतरे केली, काही आरोप केले, परंतु तळागाळातील सर्वसामान्य लोकांचा त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेतृत्व म्हणजे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब, त्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब, पूर्ण विश्वास, त्यांची सर्व टीम, मग तालुका लेवलवर आता आदरणीय संजयजी जगताप माजी आमदार यांनी आम्ही सर्वांनी त्या पक्षामध्ये त्याचमुळे त्या ठिकाणी प्रवेश केला आहे आणि मोठ्या हिरिरीने या पक्षामध्ये चांगलं काम करण्याची एक संधी आहे आणि ही संधी साधत असताना लोकांच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून, त्यांना सुखसुविधा प्राप्त करण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय एक सहा महिन्याचा कार्यकाल आमचा त्या ठिकाणी झाला आहे, परंतु या पक्षामधील नेतृत्वांचं जे काम आहे ते काम खूप वाखाणण्यासारखं आहे.
विधानसभा, हम्म.
अगदी हेवा वाटावं अशा पद्धतीने ते कार्यकर्त्यांना ताकद देतात, कार्यकर्त्यांची कामं करतात.
हम्म.
कार्यकर्त्यांचीच नव्हे तर गाव पातळीवर जे काही विकासाची कामं जी आहेत त्याचं साधं एक पत्र कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी दिलं तरी ते लगेच मंजूर होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे अशा प्रकारे चांगल्या पद्धतीनं ग्राउंड लेवलला हा पक्ष काम करत असताना आज आमचा उमेदवार त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर त्या ठिकाणी उभा आहे आणि तुम्हाला दिसेल भविष्यामध्ये की मोठ्या फरकाने त्या ठिकाणी त्यांचा विजय त्या ठिकाणी ठरलेला आहे.
हम्म.
फक्त होतंय काय, जरा थोडंसं वातावरण निर्मिती केली जाते, कुठं काय भूलथापा देण्यात येत आहेत, त्याच्यानंतर काहीतरी अफवा पसरवतात, ह्याचा काही त्या ठिकाणी उपयोग होणार नाही.
हम्म. हम्म.
आमचा पक्ष आहे, पक्ष नेतृत्वावर महिला भगिनी असतील, शेतकरी असेल. आता एक साधं उदाहरण म्हणजे शेतकऱ्यांनी आता किती दिवस वीज बिले भरली नाहीत ते विसरणार नाहीत ना.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आता शेतकऱ्यांना जे भविष्यात कर्जमाफी देऊ केली शासनाने, हे सुद्धा सगळं लोकांच्या डोक्यात आहे.
हम्म.
इथून पाठीमागं अशा काही गोष्टी होत नव्हत्या, परंतु आता त्या होणार आहेत हे लोकांना खात्री आहे.
हम्म.
तालुक्याचा पूर्वापार इतिहास जर आपण आतापर्यंत बघितला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये भाजपने आतापर्यंत शिवसेनेच्या खांद्याला खांदा लावून अ, हे केलं होतं, काम केलं होतं. भाजपसाठी त्या पद्धतीने ही जि- ही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची अ, पहिलीच वेळ म्हणता येऊ शकते. तर मग काय वाटतं की अ, शिवसेना बरोबर नाही आहे, शिवसेना अ, स्वतंत्रपणे मैदानात आहे, मग या सगळ्या परिस्थितीचा फायदा नक्की कोणाला होईल असं वाटतं? कारण विजयबापू शिवतारे यांची देखील ताकद अ, मतदारसंघामध्ये आहेच.
आणि निश्चितचपणे शिवसेना आणि भाजप एकत्रित त्या ठिकाणी यापूर्वी लढलेले होते, परंतु आता भाजप हा पक्ष तालुका लेवलवर खूप मोठा झाला आहे.
हम्म.
काही लोकांनी त्या स्वखुशीने प्रवेश केलेत आणि मग जे कार्यकर्ते त्या ठिकाणी जास्त होणार, मग स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तिकीट कोणाला द्यायचं?
हम्म. हम्म.
जर युती केली तर अर्धवट त्या ठिकाणी आणखीन कार्यकर्ते नाराज होणार.
हम्म.
मग जे काय आहे ते मैत्रीपूर्ण त्या ठिकाणी लढतीमध्ये जे काय वाटेल त्या पद्धतीने लोकांना माहिती आहे, ता तालुक्यातली परिस्थिती माहिती आहे, राज्यातली परिस्थिती त्या ठिकाणी माहिती आहे.
हम्म. हम्म.
लोक व्यवस्थित मतदान करणार, कार्यकर्ते नाराज होणार नाहीत आणि पक्ष वाढत असताना अनेक लोकांना त्या ठिकाणी संधी मिळावी या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी स्वतंत्र त्या ठिकाणी लढतो.
हम्म. शेवटचा प्रश्न विचारतो. बेलसर जिल्हा परिषद गटाचा जर आपण विचार करायचा म्हटला तर या बेलसर माळशिरस जिल्हा परिषद गटामध्ये अ, विमानतळाचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. विमानतळ बाधित गावं आहेत इथं. भारतीय जनता पक्षाची प्रचाराच्या दरम्यान या सगळ्या अ, विमानतळाच्या मुद्द्यावरती नेमकी भूमिका काय असणार आहे?
विमानतळाच्या बाबतीत आत्ता देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा काही नेते मंडळी असतील, यांनी वेळोवेळी त्याबद्दल त्या ठिकाणी आपलं मत प्रदर्शित केलेच आहे.
हम्म.
माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी एवढ्या मोठ्या प्रकल्पावर बोलणं हे उचित राहणार नाही.
हम्म. पण मात्र जेव्हा आपण प्रचाराला जाणार असाल जेव्हा तेव्हा या लोकांच्या प्रश्नांना तर आपल्याला सामोरं जावं लागणारच आहे.
यामध्ये एकच सांगू इच्छितो की हा भारतीय जनता पक्ष आहे, हा भारतीय जनता पक्ष कधीही कोणावर अन्याय करत नाही.
हम्म. हम्म.
जरी कोणताही प्रश्न असो, कोणताही प्रकल्प असो, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी त्रास होणार नाही ह्या दृष्टिकोनातून नक्कीच त्या ठिकाणी विचार केला जाईल आणि जे शेतकऱ्यांच्या जे काय नेमकं मनात आहे तेच शासन त्या ठिकाणी करेल अशी म्हणजे अपेक्षा आहे.
Thank you, धन्यवाद.